गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, लक्ष्मी माता की.
हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर गणपती बाप्पा आणि लक्ष्मी मातेचं नाव घेऊन आम्ही आमचा प्रवास चालू केला. तर लगभग आम्ही थर्सडेला तीन वाजता घरून निघालेलो होतो. असंच हसत खेळत आमचा प्रवास चालू झाला. तर वेदर आजचा खूप छान होता. इकडे बघितलं तर वेदर आमच्याकडे छान होता जिथून आम्ही निघालो तिथं. तर असंच मग थोडं लांब होतं ते, चारशे साडेचारशे किलोमीटर होतं. तर मग मुलींना मधात मधात थोडं जेवण वगैरे ते नेमक्या किंडर गार्डनमधून आल्या आणि आम्ही त्यांना त्यांची तयारी केली मी आणि लगेच आम्ही निघालो. तर त्यांना भूक वगैरे लागलेली होती थोडी किंडर गार्डनमधून, तसेच त्यांना <laughs> उचलून आम्ही आणलं होतं. तर अदितीला बरेच थंडी वगैरे होती, तिला बाहेर यायचं नव्हतं. थोडं एक दोन ठिकाणी ब्रेक घेतलं की मग मुली पण थोड्या बाहेर उतरतात, वॉशरूम वगैरे त्यांना जायचं असलं तर जाऊन येतात. अदितीच्या बाबाला पण थोडा ब्रेक घ्यावा लागतो, कंटिन्यू गाडी चालवून ते पण बरं नसतं आणि मुली पण बोर होऊन जातात. कंटिन्यू म्हणजे चारशे पाचशे किलोमीटर आपल्याला एका साईडनं जायचं असलं आणि कंटिन्यू जर आपण निघालो तर ते अदितीच्या बाबासाठी पण चांगलं नाही आणि मग मुली पण बोर होऊन जातात. त्याच्यामुळे मग आम्ही मंदामंदातून जसं जसं आम्हाला स्टॉप मिळतो तसं तसं आम्ही तिथं थांबतो. आणि इथं खूप छान अशी सोय त्यांनी केलेली असते हायवेवरती थांबे थांबण्यासाठी, वॉशरूम वगैरे. तिथं तुम्ही बसून त थोड्या वेळ बसू शकता. काही खायचं असलं तर तिथं बेंच वगैरे टाकलेले असतात. तर तसंच आम्ही एक दोन ठिकाणी दोन ठिकाणी थांबितलो थांबलो होतो जाण्याच्या वेळ जाताना. आणि अदिती झोपली होती किंडर गार्डनमधून, मी सांगितलं किंडर गार्डनमधून आली आणि तशीच तिची तयारी केली आणि आम्ही निघालो. दोन वाजता त्या आल्या आणि तीन वाजता आम्ही निघालो. काही खाल्लं पण नव्हतं त्यांनी, म्हणजे खूप एक्सायटेड होता होत्या जाण्यासाठी, त्याच्यामुळे काहीच खाल्लं नाही, फक्त तयारी केली आणि गाडीत येऊन बसल्या. तर आता लगभग आम्ही आठ आठ वाजता इथं पोचलेलो होतो. लगभग आठ वाजले असणार हो. तर आठ वाजता इथं आम्ही पोचलो आमच्या आम्हाला जिथं यायचं होतं. तर सुंदर असा येताबरोबर आम्हाला तिथं व्ह्यू दिसला. जसं आम्ही एंट्री केली आतमध्ये तर छान असं कॅनल होतं आणि माझ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या. आम्ही आधी जिकडे राहायचो, एरलांगण या सिटीमध्ये राहायचो, तिथं ना आमच्या घराच्या बाजूलाच असं एक कॅनल होतं आणि मी रोज सकाळी तिथून वॉक वगैरे करायला जायची. तर आता आम्ही इथं पोचलेलो आहे आणि आम्ही आमचं camping हाऊस हाऊस जे आहे ते इथं बुक केलेलं आहे. माझी खूप दिवसाची इच्छा होती की इथं ना खूप वेळ आहे लोकांना camping असं कॅम्प camping वगैरे करायचं. तर मी बरेच लोकांचं बघितलेलं आहे, खूप ल सारे लोक इकडे उन्हाळ्यामध्ये camping करतात. आमच्या सिटीमध्ये पण खूप सारे लोक येतात इथं camping करायला. तर मला असं खूप वाटत होतं की खूप दिवसाचं की आपण पण असं camping करायला पाहिजे, खूप मज्जा येते असं मी ऐकलेलं होतं. तर आमच्याकडे जी camping व्हॅन असते ती तर नाही आहे. तर इथं आल्यानंतर मग आम्हाला समजलं की हे लोक camping व्हॅन पण अशी भाड्याने देतात. तर जर ही तुम्ही जे व्हॅन बघितलेले मागे ह्या सर्व camping व्हॅन आहे, हे पण त्यांनी रेंट रेंटनी दिलेले आहे. आणि हे जे कॅम्प बघितले हे पण त्यांनी रेंटने दिलेले आहे. इथं खूप सारे camping व्हॅन पण आहे आणि वेगवेगळ्या पग प्रकारचे जे camping हाऊस आहे, camping व्हॅन आहे, त्याच्यानंतर असे कॅम्प आहे कापडाचे वगैरे, ते सर्व त्यांनी रेंटनी दिलेले आहे. आधी आम्हाला माहिती नव्हतं, तिथं गेल्यानंतर मग आम्हाला कळलं की हे सर्व पण रेंटनी इथं मिळते. तर म्हटलं नेक्स्ट टाईम आपण व्हॅन जी असते ही व्हॅन आहे ती ट्राय करू. यावेळेस आम्ही हाऊस घेतलेला आहे, जे camping हाऊस असते ते घेतलेलं आहे. त्याच्यानंतर बरं झालं की आम्ही घेतलेलं नाही आहे camping व्हॅन, कारण खूप थंडी होती. तर हे camping हाऊस आहे त्यांचे, काही या साईडले आणि काही मागच्या साईडले पण खूप सारे वेगवेगळे आहे, वेगवेगळ्या व्हेरायटीचे आहे. आम्ही एकदम छोट्यातलं छोटं चार बेडचं आम्ही घेतलेलं आहे. तर हे इथं camping हाऊस आहे. इथं आम्ही आता पोचलेलो आहे आमच्या हाऊसमध्ये. मुलीला मी ऑलरेडी इथं आणून ठेवलेली आहे, कारण खूप गर्दी आणि खूप वारं होतं. म्हणजे आमचं सिटीचं सिटीचं वातावरण आणि इथलं वातावरण एकदम असं टोटल डिफरंट वातावरण इथं आहे.
हॅलो, इथे खूप थंडी आहे आणि आम्ही अं, बरं झालं इथे हीटर आहे म्हणून आम्ही हीटर जवळ बसलो. आणि हे ए- एक कोणतं वेगळंच हीटर आहे आणि ते हात नाही लावायचं त्याला.
तर तुम्हाला मी आतून आता आमचं camping छोटंसं हाऊस कसं आहे ते दाखवते. तर जे छोटे छोट्या वस्तू असतात camping हाऊसमध्ये एकदम कमी असतात आपल्या, म्हणजे जसं की आपलं हॉटेल वेगळं आणि हे camping हाऊस वेगळं, त्याच्याच बरोबर ते टेंट जे असते ते पण वेगळंच असते. तर बेसिक जे असते ते त्यांनी दिलेलं आहे आम्हाला, जे आपल्याला गरजेसाठी एक दोन दिवस. इथं त्यांनी मला एक छोटंसं फ्रीज दिलेलं आहे आणि छो थोडेफार असे छोटे मोठे जे भांडे आपल्याला लागतात स्वयंपाकासाठी ती दिलेली आहे. आणि इथं मेन म्हणजे त्यांनी मला गॅस दिलेला आहे, तो इंडियन गॅस टाईप दिलेला आहे, म्हणजे जे आपलं सिलेंडर वगैरे असते तसा त्यांनी गॅस मला दिलेला आहे. आणि आमच्या खिडकीमधून खूप छान असा व्ह्यू बाहेरचा येत होता. बाजूलाच गाई होत्या, गाई पण दिसत होत्या. मुलीला खूप आनंद होत होता, ते बेड वगैरे ते खिडकीतून त्यांना गाई वगैरे दिसत होत्या, ते बघायला त्यांना खूप आवडत होता. त्यांना तर हे छोटंसं घर खूप आवडलं होतं. मला अदिती आणि अन्वी दोन्ही पण म्हणत होते, अम्मा ना आपण या छोट्याशाच घरामध्ये राहू. अदितीचे बाबा पण सांगत होते, मुंबईमध्ये जे आपले वन रूम किचन असते ते याच टाईपमध्ये असतं. एका कोपऱ्यामध्ये किचन असते, एका साईडला बेड वगैरे, एका कोपऱ्यामध्ये बाथरूम असते, असं ते मला सांगत होते. मी आजपर्यंत काही बघितले नाही, तर ते मला हे घर बघून त्यांना ते सांगत होते की असंच मुंबईमध्ये घरं असतात छोटे छोटे.
तर मी जे सामान आणलं होतं फ्रीजमध्ये ठेवण्याचं ते फ्रीजमध्ये मी ठेवून घेतलं, कारण की ख थंडी तर खूप, बाहेर पण ठेवलं तरी ते काही खराब होत नव्हतं. तरी पण मग मी फ्रीजमध्ये सर्व सामान लावून घेतलं, जेणेकरून मग स्वयंपाक वगैरे करताना ते पटापटा निघेल. बॅगमधून सर्व मी काढून ठेवलं बाहेर. आणि इतकं इकडे वारं होतं, मुलींना मी म्हटलं जॅकेट वगैरे काहीच काढू नका, थंडी वगैरे लागून जाईल तुम्हाला. अदिती ऐकते पण अन्वी कशीच नाही ऐकत, तिला जे करायचं असते तीच करते. तर त्यांना पण थोडी भूक लागलेली होती. आमचं पण दुपारी एवढं जेवण झालेलं नव्हतं. मुलींसाठी मग पटकन काय करायचं, तर मग मी मॅगी केली. बरेच दिवस झाले त्यांना पण मी मॅ मॅगी जास्त देत नाही, तर मी बरेच दिवस झाले मॅगी आणली नव्हती. आज आणली तर ते बघून मुलींना पण खूप आनंद झाला आणि हा गॅस बघून मला खूप आनंद झाला. कोणाचं काही तर माझं काही. मला इतकं छान वाटत होतं या गॅसवरती स्वयंपाक करताना, म्हणजे जो थकवा होता माझा प्रवासाचा, प्रवासात जो थकवा होता जाणवत होता मला थोडा आल्यानंतर, तो गॅस बघून माझा सर्व गेला होता. मला खूप आनंद <laughs> वाटत होता त्या गॅसवरती, कारण की कधी कधी ना या इंडक्शनवरती स्वयंपाक करून करून खूप कंटाळा येतो. कधी कधी असं वाटते नाही खरंच आपले इंडियन गॅस पाहिजे. तर इथं मग आता मॅगीसाठी, आणि एक म्हणजे इथं बाजूला बाथरूम आणि शावर वगैरे बाजूला आहे थोडं. तिन्ही जे याचा camping चं जे असते, तिन्ही आमचं जे camping हाऊस आहे त्याचं वेगळं आहे आणि जे camping लोकांचं आहे ते वेगळं आहे, जे म्हणजे व्हॅन वगैरे त्यांचं. तर त्यांनी असं बाजूला ठेवलेलं आहे ते थोडं. आणि छान तिथं मस्त वातावरण पण छान होतं. कोंबड्या वगैरे त्यांनी तिथं ठेवलेलं होतं. जसं आपण camping आपलं असतं वाल्डमध्ये त्या टाईपमध्ये त्यांनी फील करायचं इथं दाखवलेलं आहे. बाजूला गाई वगैरे घोडे वगैरे दिसत होते. आणि जास्त आम्हाला येताबरोबर असं आम्ही विचार केला होता की आपण गेल्यानंतर थोडं जेवण वगैरे करू आणि बाजूचा जो एरिया आहे तो आपण फिरून घेऊ. पण इतकं वारं होतं इकडे आणि थंडगार वारं होतं, त्याच्यामुळे मग आम्ही ठरवलं की नाही विनाकारण मग आणखी मुलींना त्रास व्हायचा, आणखी उद्या पण फिरायचं आहे, परवा पण फिरायचं आहे, म्हणून ठरवलं की आज मस्त जेवण वगैरे करायचं आणि उद्या निवांत झोपून उद्या आरामात मग आपल्याला जाता येईल. तर अन्वी आणि अदितीची एकदम जाम मस्ती झालेली होती, चालू झाली होती. आणि ब बाहेरून तुम्ही बघात एक मोकळं असं शेत होतं, त्यामध्ये फक्त गवत होतं आणि त्यात गाई वगैरे चरत होत्या. तर मी मस्त इथं मॅगी वगैरे करून घेतली. आणि इथं थोडा लाईटचा पण प्रॉब्लेम येत होता. लाईट थोडं मी वर ठेवला कॅमेरा तर लाईटचा फोकस व्यवस्थित येत नव्हता, तर नंतर मला ते कळालं. तर मी मस्त मॅगी वगैरे केली. त्याच्यानंतर मी मुरमुरे पण आणले होते भाजून घरून, मला ते दाखवता आले नाही. मी थोडे मुरमुरे असे तेलामध्ये सर्व जे आपली भेळसाठी लागतं ते शेंगदाणे वगैरे सर्व तेलात असे परतून आणलं होतं आणि फक्त इथं कांदा टोमॅटो कापून मी त्यामध्ये अशी भेळ तयार केली होती. तर मी आज संध्याकाळी मॅगीच बनवली. अदितीचे बाबा पण म्हणत होते मी भेळ आणि मॅगीच खाणार, एवढं की भूक नव्हती त्यांना, कारण जेवण पण आम्ही थोडं लेट केलं आणि रस्त्याने पण मग थोडं फ्रूट्स वगैरे त्यांना मी दिलेले होते.
तर इथं आता आम्ही मस्त मॅगी वगैरे एन्जॉय करतो. भेळ पण खूप छान लागते. अशा बेसिक गोष्टी करून आणल्या ना आपण छोट्या मोठ्या की आपल्याला पटकनी असा स्वयंपाक करता येतो. मी पण आज थोडी थकलेली होती, कारण दिवसभर मी पॅकिंग हे घेऊ देते, आवर आवर सर्व आवरून घेतलं होतं. तर त्याच्यामुळे दिवसभरचं माझं पण आज थोडंसं संध्याकाळी मला थकवासारखं जाणवत होतं, म्हणून मी पण म्हटलं चला मग मॅगी, मी पण मॅगीच खाते. नाही तर मी खिचडी बनवत होती, पण अदितीचे बाबा म्हणत होते नाही मी पण मॅगी खाणार. मुली पण मग मॅगी होती तर मग मुली पण मॅगीवरतीच त्यांचं झालं. मग मी खिचडी वगैरे काही केली नाही. तर छान अशी टोमॅटो कांदा मी कापून घेतलं. घरून जे मुरमुरे असतात त्यामध्ये मी छान ते भाजून आणले होते आणि कॅरीबॅगमध्ये बांधून आणले, कारण की मग ते असे वाकस पडत नाही कॅरीबॅगमध्ये किंवा एअरटाईट कंटेनरमध्ये पण आणू शकता. तर त्यात मी शेंगदाणे वगैरे, कढीपत्ता सर्व असं टाकून आणलं होतं. फक्त मला कांदे आणि कांदा आणि टोमॅटो त्यामध्ये मिक्स करायचा होता. खूप छान लागते भेळ, तुम्ही अशी करून बघा, खूप छान लागते, झटपट बनते. तर इथं आता आम्ही मस्त आमची मॅगी आणि जे भेळ आहे ते एन्जॉय करतो. आजचं जेवण आम्ही <laughs> असंच टाईमपास करतो. थोडा आपण बाहेर फिरायला वगैरे आलो तर इकडे ना हेच हाल होतात, जेवणाचेच हाल होतात, बाकी काही नाही. सर्व चांगलं असतं, फक्त जेवणाचे जे व्हेजिटेरियन लोक असतात त्यांचे जेवणाचे हाल होतात. तर मी मस्त आता हे सर्व जेवण वगैरे करून घेतलं. अदितीचे बाबा <laughs> म्हणत खाऊन बघ कशी लागते मॅगी, तर मी पण बरेच दिवस खाल्लेली होती, मुलींसाठी मी पण आणत नाही. तर आम्ही मस्त जेवण आता एन्जॉय करतो. चला मग परत भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. आणि आपल्या चॅनलवरती वरती तुम्ही नवीन आले असणार तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाकू शकता. चला मग परत भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.